ओबीसी संघर्ष योद्धा माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे ओबीसी कार्यकर्त्यांनी केले वाशिम पुसद नाका येथे केले स्वागत. ओबीसी आरक्षण उपोषणकर्ते माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व माननीय नवनाथ आबा यांच्यासोबत विनोद वाघ, भाजपा प्रदेश प्रवक्ते, ॲडव्होकेट संदीप म्हात्रे, भाजपा शहराध्यक्ष सिंदखेड राजा, वाशिम नगरीत त्यांचे आगमन झाले असता त्यांचे पुसद नाका येथे भव्य दिव्य मोठ्या जोमात सकल ओबीसी बांधवांतर्फे शाल व श्रीफळ देऊन स्वागत केले. तेव्हा उपस्थित सर्व ओबीसी बांधव यांनी स्वागत केले. यावेळी चेतन इंगोले, विजय लाडूकर, महेश सारसकर, अभिषेक चोपडे, प्रताप नागरे, चेतन इंगळे, कुणाल राठोड, आदित्य काळे, बाळू जावडे, गोपाल वानरे, सत्यजित वानखडे, बालाजी ठेंगडे, सिद्दीकभाई रत्न वैरागडे, श्रीपाद वाघमारे, केशव गाभणे, गाजू गजू शूटर व इतर सर्वजण उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.